ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः। महे विष्णुपत्नी।
सकाळी लवकर उठल्यानंतर मी माझी कामं तरी पटापट आवरली. पोळीच्या जेवणासाठीचा घाट आज घातला होता. आरव उठून त्याची सायकल स्वच्छ करत होता. बाबा त्याला इन्स्ट्रक्शन देत होते, असं करायचं तसं करायचं म्हणून. त्याच्यानंतर आज मी काही गोष्टी तुम्हाला सांगते. नवीन फॅमिली मेंबर आपले जे हाऊस क्वीनमध्ये ॲड झाले त्यांना काही गोष्टी माहीत नाही आहेत, मेनली दागिन्यांच्याबद्दल. आज पाडव्यासाठी मी ही साडी नेसलेली आहे. ही जी कानवेल आहे आणि ही झुमके आहेत, तर त्याबद्दल खूप विचारण्यात आलं परत परत. याच्याबद्दल मी डिटेल व्हिडिओ केलेलाच आहे. ही कानवेलची डिझाईन मी पि पिंटरेस्ट ॲपवरती बघितली होती आणि तशीच मी सेम करून घेतली. सात ग्रॅममध्ये कानवेल बसलेले आहेत आणि झुमके जे आहेत ते एटीन कॅरेटचे आहेत, कारण सूक्ष्म काम करायचं असेल तर एटीन कॅरेटमध्ये बसतात. आणि ही मोहनमाळ जी आहे तर तीसुद्धा मी बनवून घेतलेली आहे डिझाईनिंग करून. आणि तेव्हा सोनं स्वस्त होतं, आता खूप जास्त महाग झालेलं आहे. आणि ही डिझाईन मी स्वतः त्यांना सांगून बनवून घेतलेली आहे. तर हे असे दागिन्यांचे डिटेल्स आहेत. नथ माझा पहिला सोन्याचा दागिना होता माझ्या स्वतःच्या कमाईतला, जो मी वामनहरी पेठे ज्वेलर्स इथून घेतला होता कोल्हापूर इथे. तर तीच मी नथ कंटिन्युअसली वापरते. आणि ही साडी माझा स्वतःचा जो ब्रँड आहे चंद्रमा कलेक्शन, त्यातील ही साडी आहे pure handloom Maheshwari cotton silk sari. आणि याचे डिटेल्स तुम्हाला चंद्रमा कलेक्शनवरती मिळतीलच. तर ही मी छान नेसली. याचा हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आलेला आहे या साडीसोबत. नखं वाढवलेली तुटलेली होती, त्यामुळे मी एक गोष्ट आणून ठेवली होती. म्हटलं तर थोडासा वेळ आहे तर ते पण करून घेते. आता ह्या आगारोच्या nail drill and polisher Prima मशीनने झटकेपट माझे नेल्स मी ठीक करते. हे eight in one manicure and pedicure kit आहे. जसं तुम्ही बघता यामधले कोणते कोणते फीचर्स तुम्हाला ते मी पुढे वापरून दाखवेन. युजर मॅन्युअलनुसार तुम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे पटकन समजून जातात, काही अवघड नाही आहे. सगळ्यात खाली चार्जिंग पॉवर आहे, anti clockwise rotation clockwise rotation आहे, पॉवर बटन आहे तिथे. चार्जिंग इंडिकेटर लाईट आहेत, मोड इंडिकेटर लाईटसुद्धा आहे तिथे, स्पीड बटन आहे, L E D light on off बटनसुद्धा आहे तिथे. हे डस्ट कंट्रोल शील्ड आहे, टाईप सी चार्जिंग आहे याचं, रिचार्जेबल बॅटरीसुद्धा आहे आणि तीन तासाचा रनिंग टाईम आहे याचा. चला आपण वापर करून बघूयात. पहिलं तर हे हे पहिले सिलेंड्रिकल मायलिंग कटर मी वापरते, जे की रिमूव्ह करतं क्युटिकल्स, ग्राइंड अँड स्मूथ करतं नेल्स जे आहे ते. हे लॉंग कोन बीट जे आहे ना ते पॉलिश करतं नेलचे साईड वॉल्स आणि क्युटिकल्स जे आपण रिमूव्ह केलेले असतात ते.
त्यानंतर नीडल बीट जे आहे ते नेल्सना असे कर्व करतात आणि एक फाईल करतात कॉर्नर जे आहेत ते. त्यानंतर बॅरल बीट जे आहे ते पॉलिश करतात नेल सर्फेसेस आणि रिमूव्ह करतात सेल्युलोज. त्यानंतर हे फेल्टेड वूल बीट पॉलिश आणि क्लीन करतं डेब्रिस जे नेल सर्फेसवरती असतं. हे सॅफायर कोन बीट रिमूव्ह करतं सेल्युलोज, डेड स्किन आणि शेप करतं थिन नेल्स असतील तर तुमचे. त्यानंतर कोर्स डाईस बीट जे आहे तर ते पॉलिश आणि एक्सफोलिएट करतं नेलचे एजेस म्हणजे कट केल्यानंतर अगदी ते बोथट करतं. त्यानंतर सॅफायर सेल्युलोज सँडर जे आहे ते रिमूव्ह करतं सेल्युलोज आणि डेड स्किन. तुम्ही आफ्टर रिझल्ट बघत आहात पायांचा व हातांचा सुद्धा की किती छान आणि फाईन हेल्थ नेल्स माझे झालेले आहेत. तर मग हे जे आहे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तर मग हे अगारोचं नेल ड्रिल अँड पॉलिशर वापरून तुम्ही मॅनिक्युअर अँड पेडिक्युअर घरीच करू शकता. आम्ही थोड्याशा वेळाने गुढी जी आहे ती उभी करायला घेतली होती, कारण खूप स्लो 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 सगळं आवरत होतो आम्ही. ही साडी जी आहे तीही चंद्रमा कलेक्शनमधली आहे, नंतर सांगेन मी याबद्दल. तर गुढी वस्त्र मी तयार करायला घेतलं. माझ्या कलेक्शनमध्ये तयार वस्त्रसुद्धा होतं, पण आमच्या सासरेबुवांचं असं असतं की आपण साडी लावूयात, तर त्यासाठी मी त्यांना मदत करत होते. सकाळी उठल्यापासून ते ही गुढी उभारण्यासाठी जे जे लागतं ते सगळं त्यांनी आणलं होतं आदल्या दिवशी. आणि सचिन गेले चार पाच दिवस नाही आहेत, ते बँगलोरला गेले होते, ते येतील सोमवारी. आणि त्याच्यामुळे ह्या वर्षी पाडवा हा विदाऊट नवरा <laughs> मी सेलिब्रेट केलेला आहे. पण पाडव्याचं गिफ्ट मात्र त्यांनी देतो म्हणून बोललेत, मी आल्यानंतर आपण घेऊयात म्हणून सांगितलेत. मग म्हटलं ठीक आहे चालेल. जे बा बाबा गुढी जी उभा करते ते काठी जी आहे बांबूची ती आम्ही वरती ग्रिलमध्ये ठेवतो. खूप साऱ्या गोष्टी मी या घरामध्ये अगदी पॉईंट टू पॉईंट ॲडजस्ट केलेल्या आहेत, त्यामुळे सगळ्या गोष्टी मला वेळेवरती पण सापडतात आणि खूप सोपंसुद्धा जातं. मागच्या वर्षी सगळेच होतो सोबत, ह्या वर्षी सचिन पाडव्याच्या वेळेला नाही आहेत. मग मी त्यांना म्हटलं माझं पाडव्याचं गिफ्ट, ते म्हणायला लागले आपण आल्यावरती घेऊ. <laughs> जोक्स अपार्ट, पण सगळे प्रत्येक सणाला घरातले सगळी माणसं असली तर खूप छान वाटतं, पण आता त्यांचा जॉब आहे त्यामुळे काही करू शकत नाही.
Mummy smile.
गुढीची पूजा आता करायची होती. बऱ्यापैकी आम्ही गुढी सजवली आणि इथेच थोडंसं कट्टा जो आहे तर तिथे एक थोडीशी फरशी छोटीवाली आहे तर ती लावली, म्हणजे गुढीला आधार व्हावा. आणि खिडकीच्या इथे गुढी बांधली त्यामुळे हलणार नाही ती. गावी कसं आपण अंगणात रोवतो आणि मग घराच्या समोर उभं करतो, मग वरती गॅलरी असेल किंवा काहीतरी असेल तर त्याला आपण फिक्स करतो, पण इथे आम्ही थोडंसं वेगळं केलं, म्हणजे जसं जसं आम्हाला जमेल तसं केलं. फुलं छान बाबांनी घेऊन आले होते, तर खाली मी रांगोळी काढली आणि वरती ही फुलं ठेवली. बाकी आज पुरणपोळीचाच बेत आम्ही केला होता. वाटलं होतं की श्रीखंडपुरी करूयात, पण पुरी नको वाटलं, ऑइली जास्त, त्यापेक्षा पुरणपोळी ओके. होळीला पण झालीच होती पुरणपोळी, पण आमच्या घरी मी, मी तरी आठवड्यातून एकदा खाऊ शकते पुरणपोळी, एवढी मला आवडते. गोड पदार्थामध्ये जास्त एक गुलाबजामुन आणि एक पुरणपोळी माझी फेवरेट आहे. हे सगळं आवरलं. त्याच्यानंतर निरांजन हे जे आहे ते तयार केलं. हे दिवे तुपाचे दिवे मी आणून ठेवले होते, तर त्यातलेच मी दोन दिवे वापरलेले आहेत, कारण वाती बरोबर टायमाला संपलेला. अ, आम-, बारीक आंबा कट करून त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कडुनिंबाचे जो पाला आहे तर तो टाकलेला आहे, म्हणजे पानं कट करून. मी लहान असताना म्हणजे आम्ही सगळेच तिघंजण आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा मम्मी दर पाडव्याच्या दिवशी ते तयार करायचे, त्यामध्ये गूळ पण ॲड करायचे आणि जबरदस्तीने ते खायला द्यायची. खायचं म्हणजे खायचं म्हणून सांगायचे, एक एक चमचाभर तिघांच्या पण तोंडात जबरदस्तीने टाकायचे. प्रत्येक सणाला लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी आठवतात, म्हणजे आम्ही लहान असताना असं, पण आत्ता सध्याच्या मुलांना मला वाटत नाही तेवढं सगळं अनुभवायला मिळत, कारण आपण ते बताशाची माळ ती जी असायची ते ते खाणंपासून म्हणजे ते खूप साऱ्या गोष्टी ह्या आत्ताच्या मुलांना नाही अनुभवायला मिळत, मी जेवढं आता बघते तेवढं, कारण त्या सगळं झालं आता जुन्या आठवणी झाल्या, फक्त आपण नॉस्टॅल्जिया म्हणतो आणि बघतो त्या गोष्टींच्याकडे, पण खरंच ते भारी होता. म्हणजे आपण जेव्हा लहान होतो तेव्हा सगळे सण, सगळ्या ज्या गोष्टी आहेत किती भारी सेलिब्रेट व्हायच्या. म्हणजे दिवाळी असू देत, होळी असू देत, होळीला तर आम्ही ते तोंडाला मास्क हे लावून बोंब मारत फिरायचो, <laughs> शेण्या गोळा करायचो, दुसऱ्या दिवशी धुळवटीच्या दिवशी गाड्या अडवणार, ह्या सगळ्या गोष्टी. त्यानंतर मस्त छान जेवण केलं आणि इथे सगळं आवरलेलं आहे माझं.
आवरली, जेवण पण आवरलं, वेळ खूप झाला आहे आणि सकाळी लवकर उठलेलं त्यामुळे थोडीशी आता पेंग आल्यासारखे झाले. आता थोडा वेळ झोपून मग चार वाजता मी मुलुंडला मठात जायचं आहे मला स्वामींच्या. निशाताईंना तसं फोन करून सांगितलं आहे. तर मग आता आरोला पण जरा झोपवते, किचन अजून आवरायचं आहे, बाबा अजून जेवत आहेत, तर तेवढं आवरलं की मग संध्याकाळी जाऊन येऊयात स्वामींच्या मठात. ताईंच्या घरी इथे आलेच, आता घरी चालले आतमध्ये. ऑटो म्हणजे ओला करून आली होती आणि ते जे होते तर त्यांना मराठी येत नव्हतं आणि मी मराठीतच बोलत होते, तर ते चेहऱ्यावर नाही दिसत होते की मी ते काय विचारणार ते मी मराठीतच सांगत होते, तर त्यांचा राग असा मी म्हणजे चेहऱ्यावर ते हावभाव बघत होते, मला टेन्शनच आलेलं. उतरताना पण मी स्कॅन द्या म्हटलं तर ते दोन वेळा ऐकून न ऐकल्यासारखं केलं त्यांनी. मी परत म्हटलं स्कॅन द्या तुम्ही, मग पैसे किती झाले म्हटल्यानंतर पण असं ते हे होतं ना, म्हणजे असं कधी कधी वाटतं की आपण चल आले ताईंच्या घरी.
असं करतात होय?
असं कुठे
आम्ही येतोय आणि दरवाजा लावून बसताय व्हय तुम्ही? हा,
तुझं काय सांगता येत नाही, शूटिंग नेमकं चालूच ठेवशील.
तुझा अवतार दिसेल.
अरे ती बेल बंद आहे ग.
मी म्हणते वाजवते वाजवते दरवाजा माणसं.
आम्ही इकडे आतमध्ये आहे, तयार होतोय.
गुढी छान उभा केली छोटीशी. नाही नाही, आता खूप मजेशीर गोष्ट झाली ही. मी इथून असे आले आणि ताईंच्यासोबत इथं बोलत उभे राहिले. इथं नेहा मोबाईल ऑन केलेली. मी म्हटलं काय झालंय, आणि मी इथून मस्त बोलायला लागले बोलायला लागले आणि हे असं करायला, म्हटलं काय झालं, आणि नंतर लक्ष गेलं तर हे इथे त्यांनी छान केक चंद्रमासाठी आणि फ्लॅटसाठीचं जे तर त्याच्यासाठी त्यांनी केलं. मला मला वाईट सरप्राईज होतंय, <laughs> म्हणजे एक एक अशी रिअल रिॲक्शन अशी पडते, अरे काय <laughs> तशा टाईपमध्ये होतं. तर छान वाटलं. Thank you so much, thank you.
कोणालाच खरं वाटणार नाही हे असं इथे होतं आणि तू बोलते बोलते.
अरे नाही, माझं असं लक्षच नाही गेलं. मी इथं आहे आणि हे कलर पण असंच आहे की ग, आणि ही अशी करायला लागले. मी म्हटलं काय चालू आहे, नंतर अशी बघते, केक. अरे अरे मम्मी मी आलो असतो तर.
नाही हा ना, आरव येणार म्हणून पण आम्ही हे सरप्राईज ठेवलं.
ना येतो म्हणजे पहिला बोलला येतो, नंतर बोलला मला क्रिकेट खेळायला जायचंय, तू लई लेट लावतोस.
पण आरवचे जे केक बनतात ते तूच कट करतेस, तूच खातेस आणि मग जातेस असं.
Congratulations and celebrations. ना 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 ना.
हिला केक कटिंग करता येत नाही पहिल्यापासूनच. ते बघा.
कसं करायचं होतं?
हा, बरोबर बरोबर.
आंब्यालाच कट करायचं होतं.
चालेल चालेल, काय नाही, बरोबर आहे.
थांबा मी आंब्याला कट करते.
<laughs> तो आंबा कट झाला.
आंबा कट होणारच नाही.
अरे कोय वरत नाही ना ते,
होय.
हा बरोबर,
खा तू.
मला काय येतच.
एकदम परफेक्ट.
जरा या.
छान छान.
सॉरी, आम्ही चमचा घ्यायला विसरलो. नेहा तुला क्रीम देत नाही, तुला
असू द्यास.
मस्त आहे केक.
हम्म.
पहिला आंबा फ्लेवर.
हा, आपल्या गुढीपाडव्या दिवशी आपण आंबा खायला सुरुवात करतो ना पूजन
कॉंग्रॅच्युलेशन्स.
येस,
करून, तर पहिला केक आपला आंब्याचा. आणि मीच बनवणार होती पण वेळच नाही उद्या, म्हणून मी म्हणत होती तू उद्या येशील का?
केक मस्त आहे. लग्नाच्या वाढदिवसा दिवशी बनवून द्या ना आम्हाला. मी इथेच आहे ह्या वर्षी लग्नाच्या वाढदिवसात, तेवीस एप्रिल.
येस येस, नक्की नक्की
अनाउन्समेंट झालेली आहे.
अनाउन्समेंट उद्या अकरा अकरा वर्ष कंप्लीट होतात सक्सेसफुली.
<laughs> वा. <laughs>
भांडत भांडत मारलो कधी नाही थोडं, पण नोकझोक जास्त,
थांब, प्लेट.
Tom and Jerry. पण तेच बरं आहे.
Tom and Jerry type. नाही, त्यांनी लय समजूतदार आहेत. मी पण आता जरा वाण नाही पण गुण लागलाय चांगला. चलो, thank you so much Neha ताई, नेहा आणि निशा ताई.
अरे.
ते खरंच लय वाईट होता, मस्त होतं ते. चलो आता आपण जाऊया मंदिरात.
नाही खायचंय तुला.
खूप जणींना माहीत असेल नसेल, पण मी ठरवून स्वामींच्या सेवेमध्ये आलेली नाही आहे. मला म्हणतात ना, तू आई नाही आहे, तुझे लाया गया आहे. तर तशा पद्धतीने झालं माझ्या आयुष्यात दोन हजार अठरापासून. आणि एक दृढ श्रद्धा निर्माण झाली. मी जास्त काही असं पूजा अर्चा करणारी नाहीच आहे. मला नामस्मरणावरती भरोसा असतो आणि जे काय मी करेन ते चांगलं करेन आणि कुणाला याच्यातून वाईट गोष्टी भोगाव्या लागणार नाहीत हा विचार करून करते. त्यामुळे कदाचित स्वामींचा आशीर्वाद असेल असं मला वाटतं. आयुष्यात जे काही मिळवलं, आता ह्या वर्षाची सुरुवात मला त्यांच्या दर्शनाने करायची होतीच. मनात अचानक आलं आणि गेले होते. त्याच्यामुळे छान वाटतं, एक अचिव्हमेंट मिळाली आणि त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय हे पॉसिबलच नव्हतं. कारण ज्या ज्या आयुष्याच्या क्षणातून गेले तर तिथे ते होते म्हणून मी आहे. आणि जेव्हा मी सगळ्याच होप सोडल्या होत्या तेव्हा त्यांनी माझा हात पकडला. त्याच्यामुळे आता जे काही मिळवेन किंवा जे काही माझ्या आयुष्यात घडेल ते त्यांच्या मर्जीनेच घडेल असं धरून मी चालते. आणि शक्यतो नामस्मरणच मी करत असते. खूप जणी विचारतात तू काय सेवा करतेस सांग, पण कंटिन्युअसली मी नामस्मरण करते हेच मी सांगेन. आणि बाकी मग माझं काम खूप फोकस लावून आणि खूप मन लावून करते. जे काही काम मी करेन किंवा जे काही माझ्या नशिबात ठेवलेलं असेल ते ॲक्सेप्ट करत जाते, पुढे जाते. त्याच्यामुळे मला वाटतं की कदाचित खूप साऱ्या गोष्टी सोप्या होत जात असतील. दर्शन घेऊन मग मी निघाले घरी यायला.
बाबा आता गेलेत परिवारमध्ये चालायला, आरव आलेला आहे आणि हा स्टँड असा हलतोय, बसत नाही ना जाग्यावरती. ही साडी गुढीला घातली होती, ही सेमी पैठणी, सेमी नारायणपेठ आहे. आणि हा खूप जणींना ना खूप असं हे होतं की फोटोमध्ये दिसताना वेगळी दिसते, आता याच्यामध्ये तुम्हाला फेंट दिसते, थोडी डार्क आहे.
पाणी चांगलं आहे.
चांगलं आहे, चांग नको दुसरं पी पाणी, ते नको पिऊ. आणि हा ॲक्च्युली याच्यावरती कलर पड म्हणजे लाईट पडल्यानंतर खूप चमकतो हा कलर, खूप वेगळा आहे. ही सेमी प्युअर सेमी सिल्कमध्ये आहे, fifty percent pure silk mix mix असते याच्यामध्ये. आणि ही नेसवली होती, तर आता बाबा ते गुढी ते काढून ठेवून गेले. हां, आजचा दिवस छान गेला. मला आल्यानंतर असं होत होतं की मला काल अचानक असं वाटलं की मठात जाऊन येऊया. असं नव्हतं की नवीन वर्षाची सुरुवात किंवा हे, पण अचानक वाटलं की जाऊन येऊया मठामध्ये. मी गेले आणि नेहमी असं होतं की थोडंसं गहीवरून आल्यासारखं होतं की देवाने आपल्याला म्हणजे आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना यश देतोय देव. आणि जसं मी खूप साऱ्या गोष्टीतून ऐकते की आपण कोणाचं वाईट केलं नाही तर आपलं कधीच वाईट होत नाही. कधी कधी असं काही जणांना असतं की आपल्यासोबत आपण एवढं चांगलं वागतोय, आपल्यासोबत वाईट का करते, हे प्रश्न मला सुद्धा पडायचे. पण जसं काही व्याख्यान ऐकते किंवा काही असे एक एक व्हिडिओज ऐकते ना, तेव्हा कळते की जेव्हा एखाद्याच्या आयुष्यात खूप चांगलं व्हायचं असतं तेव्हा आधी खूप वाईट होतं. आणि त्याच्यानंतर मला पण ह्या गोष्टी तेव्हा वाटायच्या की काय काय सांगतात, काय असं काय नसतं. पण जेव्हा आपण विश्वास ठेवू लागतो तेव्हा चांगल्या गोष्टी घडतात. म्हणतात ना की आयुष्यामध्ये छान गोष्टी व्हायला सुरुवात होते, पण त्याच्यासाठी तो विश्वास ठेवावा लागतो की आपल्या आयुष्यात सुद्धा सगळं चांगलंच होणार आहे. एक विचार जसा आपण विचार करतो ना कोणत्याही गोष्टींच्या बाबतीत, आता मी हेच सांगते, मी फ्लॅटबद्दल सांगते कोल्हापूरमधलं. मी राजश्रीचा फ्लॅट घेण्याचं काहीच रिझन नव्हतं, काही म्हणजे काहीच नाही. पण मला काल ती गोष्ट आठवली तिच्या वास्तुशांतीच्या दिवशी. त्यावेळी काय माझं ब्लॉगिंग काहीच नव्हतं आणि असं होतं की तिने जेव्हा फ्लॅट दाखवले मला मस्त वाटलेलं. मला वाटतं चला बहिणीने फ्लॅट घेतला, तिचं स्वप्न पूर्ण झालं, खूप खूप आनंदी होते मी तिच्यासाठी. आणि जेव्हा फ्लॅट मी पण वास्तुशांतीला बघितला ना त्याच्या आधी, तर मस्त वाटलं की माझा पण असाच कधीतरी फ्लॅट असेल नक्कीच. तोच फ्लॅट <laughs> मला मिळाला. म्हणजे एक मॅनिफेस्टेशन असताना एक चांगल्या वेनं आपण केलेलं असतं आणि आपल्याला कळत सुद्धा नाही ती गोष्ट कधी पॉसिबल होऊन जाते. असं नसतं की फक्त मॅनिफेस्ट करत राहिलं तर त्या गोष्टी होतात. त्या गोष्टीसाठी एक एक पाऊल पुढे टाकणं देखील गरजेचं आहे. आणि एक त्या ती गोष्ट मला मिळणारच, त्याच्यावरती कोणता निगेटिव्ह विचार करायचाच नाही. सगळ्यांना असं वाटतं की काही आपण करतोय करतोय विचार करतोय पण होतच नाही आपल्या आयुष्यात. पण मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते, मध्यंतरी असंही झालं की काही गोष्टीमुळे खूप डिस्टर्ब झाले आणि तेव्हा मला पण असं सुचत नव्हतं की चला काही आणि आपण किती चांगलं वागलो किंवा हे केलं तरी आप नाही.
पण त्या पॉईंटपासून आम्ही स्वतःलाच म्हणजे हे केलं की नाही, हे आपले विचार नाही आहेत. आपण जेव्हा काही गोष्टी चुकीच्या बघतो तेव्हाच आपले विचार डायव्हर्ट होतात आणि आपल्या आयुष्यात तसे होतं. त्यामुळे शक्यतो जेवढं होईल तेवढं आपल्या आयुष्याला चांगलं काय आहे आणि आपले जे गोल्स आहेत ते अचीव करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे ह्याच गोष्टींच्याकडे लक्ष द्यायचं. कितीही खूप जणांचं असं होतं की मी हे प्रयत्न करतोय पण काही ना काहीतरी येते, येऊ देत, पण प्रयत्न करणं सोडायचं नाही, क्विट करायचंच नाही कुठल्याही बाबतीत. म्हणजे म्हणतात ना, नाही आता प्रयत्न सोडून देतो, नाही सोडायचेच नाहीत प्रयत्न. कसं असंही जगायचं आणि तसंही जगायचं. रडत पण जग, असं वाटतं की रडत रडत त्याच्यापेक्षा हसत जगायचं, कसंही करून जगायचंच आहे आपल्याला. त्यामुळे जेवढं होईल तेवढा प्रयत्न करायचा सगळ्या बाबतीत, असं मला तरी वाटतं. जेव्हा जेव्हा मी सुद्धा खूप लो फील करते, खूप भयंकर लो फील करते कधी कधी, असं वाटतं की काय आहे, कशाला कमवायचं, गप निवांत असं बसूया. कधी कधी काही प्रॉब्लेम्स आले किंवा काही गोष्टी मला कळत नसतील किंवा आता जो बिझनेस स्टार्ट केला दोन महिन्यात तरी असं झालं की असं कसं होतं की काही जणांना साड्यांचे कलर दाखवा, हे दाखवा कंटिन्युअसली, ते म्हटलं कशाला पाहिजे, तर राहू दे तिकडे, सचिन कमवत आहेत, आपण गप घरात बसूया निवांत काहीतरी करूया. पण नंतर वाटलं की काय करू करायचं बसून, आपला अर्थ काय जीव जगण्याचा आणि हे करण्याचा, आपण काय नुसतं खायचं प्यायचं आणि जायचं का, काहीतरी करायला नको का, आपल्याला समाधान वाटेल असं. त्यामुळे मी त्यावेळी म्हणजे जेव्हा लो फील वाटेल तेव्हा गप्प झोपते. मी खरंच सांगते, मी गप्प एक झोप घेते किंवा मग कानामध्ये मंत्र लावते कंटिन्युअसली आणि झोपून जाते, मग तेव्हा नंतर फ्रेश वाटतं. मला काय माहीत मी आता हे का बोलले, पण बोला असं वाटलं आणि मस्त वाटलं. मंदिरात छान आहे, मठ छान आहे. तुम्ही जर मुलुंडला असाल ना किंवा आसपास तुम्हाला जावं असं वाटत असेल तर मोरया तलाव म्हणून जर तुम्ही टाकला, श्री स्वामी समर्थ मठ महाराज मठ म्हणून टाकला तर तुम्हाला हायवेच्या साईडलाच आहे तो, तर तिथे जाता येईल. आता खूप छान केलं. मी पहिल्यांदा जेव्हा गेले तेव्हा तो एक्स्ट्राचा एक्स्ट्राचा जो भाग आहे तर तो नव्हता, पण आता खूप मस्त गेलेत. आता आरती ते नव्हती, पण आता आरवानी बाबांचं हे आहे म्हटल्यानंतर मी आले. उद्या प्रकट दिन आहे, मग ताईंनी बोलले की महाप्रसादाला या, सचिन पण उद्या येत आहेत, आरवला पण उद्या सुट्टी आहे, तर मग बघूयात हे काय काय म्हणतात, जमलं तर मग जाऊन यायचं. तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो. मराठी नववर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात सगळे क्षण जे आहेत, तुम्हाला जे जे हवे आहेत, चांगल्या इच्छा ज्या ज्या आहेत तुमच्या, त्या सगळ्या कंप्लीट होऊ देत आणि खूप छान तुम्हाला हे वर्ष जाऊ देत, आनंदाचं, भरभराटीचं, शांतीचं, सुखाचं, समाधानाचं जाऊ देत. आणि तुम्ही जे जे ध्येय ठरवले असेल ते ते सगळे सन्मानगारे सन्मार्गाने पूर्ण होऊ देत. तर मग चला, बाय बाय. आणि हा साडी हवी असेल तर बुकिंग कॉन्टॅक्ट नंबर मी दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. थोडा वेळ होतो रिप्लाय द्यायला, कारण खरंच दररोज खूप मेसेज असतात आणि ती पण खूप लेटनं, म्हणजे कधी कधी तिचं काम आवरून करत असते, मी पण कधी कधी माझ्या हातात मोबाईल असेल तर देतेच मी, टॅब असेल तर देतेच मी रिप्लाय. तर मग चला, बाय बाय.